आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहरातील देवपूर परिसरातील वाडी भोकर रस्त्यावर गेल्या 1.5 महिन्यांपासून सुरू असलेल्या भूमिगत ड्रेनेजच्या कामामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले. कामाची गती अत्यंत संथ असल्यानं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या कामादरम्यान ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांनी अनेक घराच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन तोडल्या असून त्यामुळे पावसाळ्यात नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. तुटलेल्या पाईपलाईनमधून मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर वाहत असल्यानं पाण्याची नासाडीही होत आहे. वाडी भोकर रस्ता हा देवपूरमधील एक महत्त्वाचा मार्ग आहे. या रस्त्यावर धार्मिक स्थळे, महाविद्यालय तसेच वाडी भोकर, वलवाडी यांसारखी गावं असल्यानं इथं मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. ड्रेनेजच्या कामामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ उडत असून वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. यामुळे नागरिक आणि वाहन चालक दोघांनाही त्रास सहन करावा लागत आहे. महानगरपालिका प्रशासनानं तातडीनं तोडगा काढून नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा आहे.
एक महिन्यापासून अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे, त्याच्यामुळे पाईपलाईन फुटलेले आहेत. माझ्या दवाखान्याच्या खालून जोरजोरात पाणी वाहतं आहे. लवकर त्याचा बंदोबस्त करण्यात यावा आणि काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं.
काय नाव तुमचं?
ट्रॅफिकला सुद्धा इथे खूप त्रास होतो आहे वाडी भोकर रोडला.
काय नाव तुमचं?
डॉक्टर बोरकर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.